जय जय श्रीराम. श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, दादांच्या स्वागतासाठी त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. दादा स्टेजवर येतील. सर्वांना विनंती आहे, बोला पुन्हा एकदा, बोला जय जय श्रीराम. सगळ्यांचे हात वर, राम भक्त सर्व आहेत, सर्व राम भक्तांचे हात वर असतील. बोला जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, बोला धर्मवीर संभाजी महाराज की.
श्रीराम. आज दादांचा हॅट्रिक तर होणारच होती आणि दादा विजय झालेलेच आहेत आणि आमदार तर हो- झालेच, पण पालकमंत्री सुद्धा होतीलच आणि होणार आहेत आणि याची आम्हाला गॅरंटी आहे. आणि आम्हाला हॅट्रिक हे झालीच आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीच्या बद्दल योजना केली होती, लाडकी बहिणा योजना काढली, त्यांचं सहकार्य, त्यांचं लाडक्या बहिणीचं भावांना खूप खूप कुएल आहे. त्या योजनेचं दादा आज विजय झालेले आहेत आणि विजय होणार हे आम्हाला खात्री होती. त्यामुळं आम्हाला आजचा बोलायला सुद्धा शब्द मावेना एवढा असा उत्साह झालेला आहे की सांगायला सुद्धा व्यक्त होता येणार की दादांची एवढी कामं, दादांची क- विकास कामं एवढी, म्हणजे दादांनी जसं प्रेमळ एका बहिणीशी कसं म्हणजे प्रेमळ स्वभावाने त्यांनी आतापर्यंत सगळं सह्य केलेलं आहे. आम्हाला असा अंदाज सुद्धा व्हायला झाला, एवढा सुद्धा शब्दात मावेना व्यक्त होता येणार.
फुगडी खेळून आनंद.
फुगडी उत्साह करून महिलांनी अ, उत्साह साजरा केलेला आहे. अ, फेरी घालून उत्साह साजरा केलेला आहे महिलांनी. अ, अशा प्रत्येक ह्याच्यात महिला आनंद व्यक्त करत आहेत. आम्हाला आनंद गगनात मावेना असा एवढा आनंद झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
एक दिवस निवडणुकीचं रणसंग्राम या ठिकाणी सुरू होतं, परंतु खऱ्या अर्थानं या राज्यात जनता ही विकासाच्या पाठीशी राहिलेली आहे. लाडक्या बहिणी या लाडक्या मुख्यमंत्री आणि महायुतीच्या पाठीशी राहिलेला आहे आणि त्याचा आज या ठिकाणी लेखाजोखा या ठिकाणी सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि सांगलीचं जर म्हणाल तर मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी अत्यंत प्रामाणिकपणे महायुतीचं काम केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी मिळा- मिळणारा जो विजय आहे त्यामध्ये शिवसेनेचा खारीचा वाटा आहे. खऱ्या अर्थानं आता आमचे गणरायाच्या चरणी एकच सांगणं आहे की परत एकदा पुन्हा एकदा या महाराष्ट्राचा विकास गतिमान करायसाठी या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबच झाले पाहिजे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी.
इंदिरा कोकरे. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी. आम्हाला गॅरंटी तर होतीच, सांगलीत कमळ फुलणार. आणि ह्याच्या आधी पण मी उल्लेख केलेला आहे, कुणीकडं पण येऊ दे पण कमळच येणार, कमळच फुलणार. आणि ह्याचा आज आम्हाला दिवाळी गेल्या महिन्यात झाल्या, पण आज आमची दिवाळी आहे एवढं बोलून मी माझं भाषण बंद करते.
लाडकी बहीण योजनेचे पैसे.